समर्थ सामर्थ्य श्री समर्थ रामदास स्वामी लिखित मनाचे श्लोक यावर आधारित अर्थ Management view आणि शिवाजी महाराजांच्या जीवनातील संदर्भ. जय जय रघुवीर समर्थ. मुखी राम विश्राम तेथेची आहे, सदानंद आनंद सेवोनी आहे. तया वीण तो क्षीण संदेहकारी, निजधाम हे नाम शोकापहारी. जय जय रघुवीर समर्थ. रामनामात मग्न तो कधीच थकत नाही, सदा प्रसन्न असतो. तसे एका कामात असताना विश्राम करण्यासाठी दुसरे काम करणारा माणूस प्रसन्न असतो, उत्साही प्रफुल्लित असतो, एनर्जेटिक असतो. उलट रिकामा वेळ अशा लोकांसाठी शीण आणणारा असतो. ते स्वतःला राममय करतात. तर अशा लोकांच्या संगतीत राहण्याने इतर लोकांचे दुःख हरण होते. अशा लोकांची संगत हवीहवीशी वाटते. Management view. सतत काहीतरी करावे याचा अर्थ उपद्रव करावा, आपल्या कामातून त्रास होईल असे असू नये. एक छान वाक्य, लेखक आत्ता आठवत नाहीत, पण बहुतेक वपु काळे. संदर्भ चुकीचा असल्यास दिलगिरी. काहीच न करण्यापेक्षा काहीतरी केलेले बरे, पण काहीतरीच करण्यापेक्षा काही न केलेले बरे. तर रामदास स्वामींनी मागील श्लोकात काहीतरी करा सांगितले. रिकामा वेळ सत्कारणी लावण्यास सांगितले आहे. काही पण करण्यास सांगितले नाही. आपल्या विश्रामाच्या म्हणजे दुसऱ्या कामात स्वतःला आनंद वाटण्यासाठी करण्याच्या कामाने इतरांना त्रास होऊ नये. उलट ते काम देखील इतरांचा आनंद वाढवणारेच असावे. राजांनी सोन्याचा नांगर फिरवून बळीराजाला, शेतकऱ्याला न्याय मिळवून दिला. आपला देश हा कृषीप्रधान देश आहे आणि शिवाय इतर कोणत्याही देशात सुपीक जमीन कमी आहे. तर सगळ्या जगाचा विचार करता शेतजमीन टिकवणे तसेच शेतकरी जगवणे हे किती महत्त्वाचे आहे हे राजांनी जाणले. म्हणून एक लढाई ही पण होती की शेतकरी जगला पाहिजे. झगमगाटात ह्यातून जर शेती करण्यापासून लोक दूर गेले तर? शेतजमिनीच शिल्लक राहिल्या नाही तर? म्हणून त्यांनी दूरदृष्टी ठेवून शेतकऱ्यांसाठी देखील न्याय केला. शेती करणे कमी दर्जाचे काम नाही, ते नसेल तर अन्नान्नदशा होईल. म्हणून कोणत्याही कामाला कमी लेखू नये हेही लोकांच्या मनात रुजवण्यासाठी राजांनी स्वतः शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले. त्यांनी स्वतः शेतात नांगर फिरवला.
म्हणून प्रत्यक्ष काम करणाऱ्यावर विश्वास बसतो, कामाचा दिखावा करणाऱ्यावर नाही. त्यांनी प्रत्यक्ष काम केले म्हणून लोकांच्या विश्वासास पात्र ठरले. जय जय रघुवीर समर्थ. चरितं शिवराज्यस्य विजयश्री विराजितं वीराद्भुतरसं पुण्यं रामायणमिवापरम्.